माझ्या गावामधून जे लातूर झहिराबाद जे रस्ता गेलेला आहे, मुख्य चौकामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये माझ्या गावात उतरण्याकरिता जे लोकांना जेवढी उंची झालेली आहे मेन हायवेची आणि आमच्या गावातील पूर्वेचे जे रस्ते आहेत ते खाली 10 ते 12 फुटानं खाली आहेत. तर सध्या ऊसाची मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची वाहतूक चालू आहे आणि ऊस जर रोडवर घेऊन जायचा म्हणलं तर जेसीबीच्या सहाय्यानं ट्रॅक्टरला ढकलावं लागत आहे आणि ते शेतकऱ्यांना एका वेळेस 2 ते 3 हजार रुपये खर्च करा. राहिला विषय तो ज्या की साईबाबा शुगर फॅक्टरीकडे जाणारा रस्ता आहे, ते मोठ्या प्रमाणात त्यांच्या कारखान्याची वाहतूक होत आहे. आमच्या गावातून पण ऊस जात आहे आणि दुसरीकडून पण ऊस येत आहे कारखान्यासाठी. तर तिथं उतरत असताना एखादं वाहन जर म्हणजे ट्रॅक्टर जरचा जर ताबा तुटला तर आमच्या गावात जीवितहानी 100% होऊ शकते. या कारणास्तव या भीतीमुळे मी वारंवार कल्पना देऊन देखील MSRDना जाग येत नाही, म्हणून मी प्रशासनाला जागी करण्यासाठी मी आज इथं 3 दिवस झालं उपोषणासाठी बसलो आहे.
दादा, आता काय मागणी आहे दादा?
नाही, माझी प्रमुख मागणी अशी आहे, माझ्या गावातील जे अर्धवट स्थितीमध्ये जे काम राहिलेलं आहे ते पूर्ण करून मिळावं. दिशादर्शक माझ्या गावामध्ये रोडवर लागावेत, स्ट्रीट लाईट पूर्णपणे चालू व्हावेत, ड्रेन राहिलेली उर्वरित ड्रेनचे काम कंप्लीट व्हावं आणि माझ्या गावातील जे काही सुशोभीकरणासाठी निधी मंजूर झालेला आहे ते निधीचं चांगल्या पद्धतीनं काम व्हावं एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि आमच्या गावामधले आतापर्यंत रस्त्याचं काम होत असताना हजारो वृक्ष तोडले गेलेत, परंतु एकही नवीन प्लांटेशन झालेलं नाही. जोपर्यंत प्लांटेशन होत नाही, पूर्ण माझ्या मागण्या होत नाहीत, तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.